मम्मी पप्पांच्या आज्ञेत, मम्मी पप्पांच्या आज्ञेत, चला चला आपण राहूया, वेळेवर शाळेत जाऊया. शाळेत बाई शिकवी छाना, शिकवी छाना, गुरुजी आम्हा देतात ज्ञाना, देतात ज्ञाना, दयाचा राखूया सन्मान. बोध ज्ञानाचा, बोध ज्ञानाचा, चला चला आपण घेऊया, वेळेवर शाळेत जाऊया. मम्मी पप्पांच्या आज्ञेत, मम्मी पप्पांच्या आज्ञेत, चला चला आपण राहूया, वेळेवर शाळेत जाऊया. शिकून शाळा मिळून माना, मिळून माना, मिळून माना, देशाचा घडवूया अभिमाना, या अभिमाना, सारे म्हणून मेरा भारत महान. मातृभूमीसाठी, मातृभूमीसाठी, चला चला प्राण वाहूया, वेळेवर शाळेत जाऊया. मम्मी पप्पांच्या आज्ञेत, मम्मी पप्पांच्या आज्ञेत, चला चला आपण राहूया, वेळेवर शाळेत जाऊया, वेळेवर शाळेत जाऊया. मुलगा मुलगी सारे समाना, सारे समाना, सारे समाना, शिक्षण घेऊया नव्या जोमाना, नव्या जोमाना, नव्या जोमाना, करूया विकास क्रमाक्रमाना, क्रमाक्रमाना. युगात चला चला गुणीच होऊया, वेळेवर शाळेत जाऊया. मम्मी पप्पांच्या आज्ञेत, मम्मी पप्पांच्या आज्ञेत, चला चला आपण राहूया, वेळेवर शाळेत जाऊया, वेळेवर शाळेत जाऊया, वेळेवर शाळेत जाऊया.